तुमच्या देखील किचनमध्ये झुरळ तुम्हाला त्रास देत आहे, वाळवी तुमच्या घरातील फर्निचर खराब करते, ढेकूण तुम्हाला रात्रीचे झोपून देत नाहीयेत. Don't worry, तुमच्या घराभोवताली हेल्थी एन्व्हायरमेंट ठेवण्यासाठी A one star pest control expert तुमची मदत करेल. आजच इन्स्पेक्शन किंवा सजेशनसाठी आम्हाला कॉल करा. A one star pest control services.
नमस्कार, मी सागर कदम. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात महत्त्वाच्या हेडलाईन्स. महाड चवदार तळे येथे महापरिनिर्वाण दिन साजरा, अभिवादन करण्यासाठी तमाम महाडकर एकवटले. इंदू मिल येथील स्मारक लवकरच पूर्ण होणार, मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी दिले आश्वासन. तर संविधान मंदिर उभारण्याची उपमुख्यमंत्री शिंदे यांची ग्वाही. बिबट्याच्या हल्ल्यात मृत्युमुखी पडल्यास व्यक्तीच्या कुटुंबास देण्यात येणाऱ्या भरपाई रकमेमध्ये वाढ. बिबट्याच्या हल्ल्यात मृत्यू झाल्यास मिळणार पंचवीस लाख रुपये. आणि मुंबई गोवा महामार्गावरील वाहन चालकांकडून स्पीड गनच्या माध्यमातून दंड वसूल. महामार्ग कोमात, आरटीओ विभाग मात्र जोमात. आता पाहूया सविस्तर वृत्त. ऐतिहासिक महाड क्रांतीभूमीत महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अडुसष्टाव्या महापरिनिर्वाण दिनी महामानवाला अभिवादन करण्यासाठी तमाम महाडकर, शासकीय अधिकारी, राजकीय पक्षातील कार्यकर्ते आदींनी चवदार तळे येथे रात्री व सकाळपासूनच जमलेल्या भीमसैनिकांनी ऐतिहासिक चवदार तळे क्रांतीस्तंभ येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास नतमस्तक होत अभिवादन केले. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी महाड चवदार तळे येथे सामाजिक क्रांती केली. यामुळे महाडच्या चवदार तळ्यावरती अभिवादन करण्यासाठी तालुक्यातील भीमसैनिक आणि विविध क्षेत्रातील नागरिक, पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाड परिसरातील नागरिकांनी मेणबत्त्या लावल्या. यावेळी महाड चवदार तळे येथे मोठ्या संख्येने भीम अनुयायी उपस्थित होते.
आज चैत्यभूमीवरती आणि दीक्षाभूमीवरती अलोट गर्दी आहे. शासनाने त्यांची सगळ्यांची व्यवस्था अगदी रेल्वेपासून बस सेवेपासून सगळ्या व्यवस्था, पाणी ह्या सगळ्या व्यवस्था तिथं केलेल्या आहेत. आणि कालच या राज्याचे नवीन मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री आपले eknath shinde साहेब, त्यानंतर उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा कालच शपथविधी झाला आणि आज ही सर्व मंडळी चैत्यभूमीवरती तिथे जाणार आहेत. त्यानंतर आम्ही आमचा जे चवदार तळ्याला बाबासाहेबांनी स्पर्श करून जे हे चवदार तळा सगळ्यांना खुलं केलं होतं त्या ठिकाणी येऊन आम्ही आत्ता बाबासाहेबांना अभिवादन केलेलं आहे.
ऐतिहासिक महाड क्रांतीभूमीत महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अडुसष्टाव्या महापरिनिर्वाण दिनी महामानवाला अभिवादन करण्यासाठी महाड चवदार तळे येथे आमदार भरत गोगावले आले असता पत्रकारांनी मंत्रिपदासंदर्भात विचारलेल्या प्रश्नांना उत्तर काय दिले ते देखील पाहूया.
वाटायला की यांचं नाव तर लगेच तयार झाले, म्हणजे हे वाटच बघत होते का? कारण जो मुख्यमंत्री पदावरती राहिलेला माणूस ज्यावेळेला उपमुख्य पद प-, पदाची शपथ घ्यावी लागते त्यावेळेला देवेंद्रजी बोलले होते की मी सत्तेमध्ये राहणार नाही, मी बाहेरनं काम करेल. पण त्यांच्या नेत्यांचं जसं त्यांना आदेश आले तसं त्यांनी केलं, तसं आम्ही सगळ्या आमदारांनी आपल्या त्या एक शिंदे साहेबांना विनंती केली की तुम्ही सत्तेत असणं गरजेचं आहे आणि उपमुख्यमंत्रीपद घ्यावं. तसं त्यांनी आमचं सगळ्यांचं ऐकलं, स्वीकारलं. आणि आम्ही स्वतः काल राजभवनावरती जाऊन मी असेल, उदय सामंत असतील, आमचा राहुल शेवाळे असतील, आमचा चार पाच जण असे आम्ही जाऊन काल ते पत्र देऊन आम्ही सुरू केलं. त्यामुळे जो सस्पेन्स होता तो काल दुपार तीनच्या नंतर आम्ही तो संपून टाकला. कारण तशी काय अडचण वाटत नाही आहे. जे आपण पहिलं बोललात त्यावेळेला आम्ही पहिले शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीत एकत्र सरकार स्थापित केलं, तेव्हा आमच्याकडं संख्याबळ अगदी जेमतेम एकशे साठच्या जवळपास होतं. दादा आल्यानंतर एक वर्षांनी ते मग वाढलं, त्याच्यामुळे जे काय राहिलं ते राहिलं. आता तसं राहण्याची काय चिन्ह वाटत नाही, फुल मॅजॉरिटीमध्ये असल्यामुळे की आता सर्वांना ज्यांना ज्यांना संधी आहे त्यांना ती संधी दिली जाईल.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सामाजिक, आर्थिक आणि राजकीय परिवर्तनाच्या माध्यमातून अस्पृश्यता आणि भेदभाव नष्ट करण्यासाठी मोठे कार्य केले. जातीयवाद मुक्त भारताचे त्यांचे स्वप्न शिक्षण आणि समतेच्या तत्वांवरती आधारित होते, असे राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अडुसष्टाव्या महापरिनिर्वाण दिनी सांगितले. भारताच्या प्रगतीचे श्रेय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेल्या संविधानाला आहे. इंदू मिल येथील स्मारक लवकरच पूर्ण होईल, असे मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले. संविधानाच्या आधारे दुर्बल घटकांसाठी विविध योजनांद्वारे शासन काम करीत आहे. संविधान मंदिर उभारण्याचा निर्णयही घेण्यात आला आहे, असे उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी सांगितले आहे. आज सहा डिसेंबर महापरिनिर्वाण दिनी लांजा बाजारपेठ येथील भवनात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण व दीप प्रज्वलन करून श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. यावेळी लांजा तहसीलदार प्रियंका ढोले, लांजा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक निळकंठ बगळे, लांजा तालुका बौद्धजन मंडळ मुंबई ग्रामीणचे अध्यक्ष संतोष जाधव, सचिव सचिन जाधव, कार्याध्यक्ष लहू कांबळे तसेच दाजी गडहिरे, सुभाष राणे, सुधाकर कांबळे, संतोष पडवणकर यांच्यासह बौद्ध समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. महामानव भारतरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अडुसष्टाव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला तंत्रशास्त्र विद्यापीठामध्ये कुलगुरू कर्नल प्राध्यापक डॉक्टर कारभारी काळे यांच्या प्रमुख उपस्थितीत अभिवादन करून श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. तसेच या अभिवादन व श्रद्धांजली वाहण्याच्या कार्यक्रमाला विद्यापीठाचे कुलसचिव डॉक्टर अरविंद किवळेकर, अधिष्ठाता शैक्षणिक डॉक्टर एस एल नलबलकर, अधिष्ठाता संशोधन आणि विकास डॉक्टर एस एम पोरे तसेच विद्यापीठाचे सर्व विभाग प्रमुख, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी यांच्या उपस्थितीमध्ये सदरचा कार्यक्रम शांततेत पार पडला. कधी बिबट्याने तर कधी रानगव्याने हल्ला केल्याच्या घटना रत्नागिरी जिल्ह्यात अधूनमधून घडत आहेत. या अनुषंगाने आता बिबट्याच्या हल्ल्यात मृत्युमुखी पडणाऱ्या व्यक्तीच्या कुटुंबास देण्यात येणाऱ्या भरपाई रकमेत वाढ केली आहे. या रकमेत आता पंचवीस लाखापर्यंतची वाढ करण्यात आलेली आहे. विशेष म्हणजे मागील पाच वर्षात बिबट्याच्या हल्ल्यात चिपळूण, संगमेश्वर, लांजा, रत्नागिरीच्या हद्दीत आठ जण गंभीर जखमी झालेले आहेत. मात्र मृत्यूची घटना एकही घडलेली नाहीये. रत्नागिरी जिल्ह्याचे भौगोलिक क्षेत्र आठ हजार दोनशे अठ्ठेचाळीस पूर्णांक आठ चौरस किलोमीटर आहे. त्यातील वन विभागाचे क्षेत्र शहाण्णव पूर्णांक दोन चौरस किलोमीटर आहे. हे बहुतांशी क्षेत्र सह्याद्रीच्या कुशीत असून या भागात तृणभक्षक प्राण्यांची व जंगलातील पाणवठ्याची संख्या कमी झाल्याने प्राण्यांचा मोर्चा आता शहरांकडे वळलेला आहे. भुकेने व तहानेने व्याकुळ झालेले बिबटे, माकड तसेच खाडी किनाऱ्यावरील भागातील मगर यांसारखे काही जलचर प्राणी आता मनुष्य वस्तींकडे वळलेले आहेत. अशा घटना नियमित घडू लागल्याने मानव व वन्यजीव हा नवा संघर्ष घडू लागला आहे. बऱ्याचदा मानवी हस्तक्षेप झाल्यानंतरच हल्ला झाल्याच्या घटना घडलेल्या आहेत. मागील पाच वर्षात बिबट्याच्या हल्ल्यात काही जण जखमी झालेले असले तरी मृत्यू झालेल्यांची घटना एकही नाहीये. मात्र रानगव्याच्या हल्ल्यात मृत्यू झाल्याची घटना घडलेली आहे. पूर्वी बिबट्याच्या हल्ल्यात मृत्युमुखी पडणाऱ्यांना पाच लाख रुपये, नंतर दहा लाख रुपये मदत देण्यात आली. त्यानंतर टप्प्याटप्प्याने वाढ होऊन ही रक्कम वीस लाखांपर्यंत नेली होती. मात्र नव्या धोरणानुसार पंचवीस लाख रुपये भरपाई म्हणून दिली जाणार आहेत. या बातमीसह आता बातमीपत्रामध्ये वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची. विश्रांतीनंतर पाहूयात उर्वरित घडामोडी. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त माझे कोकण.
खेड शहरातील पंच्याहत्तर वर्षांची परंपरा असलेले व ग्राहकांच्या विश्वासास पात्र ठरलेले मे गांधी क्लोथ स्टोअर, मे गांधी एंटरप्राइजेस आणि गांधी क्रिएशन घेऊन येत आहोत सण, उत्सव, लग्न समारंभासाठी लागणारे सर्व काही पारंपरिक व नवनवीन व्हरायटीज आमच्याकडे उपलब्ध. विविध प्रकारच्या साड्या, शालू, पैठणी, चंद्रकोर पैठणी, बनारस, कलकत्ता, सुरतच्या सिल्क साड्या, shooting shirting, dress materials, hosiery. मे गांधी क्रिएशनमध्ये sherwani, kurta suit, blazer, jackets, shirt pant, jeans T shirt आता खास सवलतीत. पाच हजाराच्या खरेदीवर मिळवा दहा टक्के सूट. आहेरासाठी सिल्क साडी फक्त दोनशे पन्नास रुपये. शुभकार्य तुमचे, वस्त्र आमचे. आमचा पत्ता Gandhi cloth store, Gandhi creation, Khed बाजारपेठ.
विश्रांतीनंतर माझे कोकणमध्ये मी सागर कदम तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. वर्षातील शेवटचा डिसेंबर महिना सुरू झाला असून पर्यटनाचा आनंद लुटण्यासाठी देश विदेशातील पर्यटक मोठ्या प्रमाणात सिंधुदुर्ग जिल्ह्यात पर्यटनाचा आनंद लुटण्यासाठी दाखल होत आहेत. जिल्ह्यातील कुणकेश्वर, मालवण, देवबाग, तारकर्ली, भोगवे, निवती, वेंगुर्ले या समुद्र किनाऱ्यांना सर्वाधिक पसंती देत आहेत. तसेच समुद्रकिनारी वॉटर स्पोर्ट्सचा आनंदही लुटत असल्याचे दिसून येत आहे.
हो, आम्ही अ, दरवर्षीच म्हणजे नवीन वर्षाचं स्वागत आणि जात्या वर्षाला निरोप, जसं तुम्ही बोललात, त्यासाठी आम्ही अ, या भागाला येतो. अ, कारण इथे छान शांत वाटतं. बीचेस वगैरे इथले फार सुंदर आणि स्वच्छ आहेत आणि इथे आल्यानंतर आम्ही आवर्जून इथे लीलाज अ, या ठिकाणी येतो, कारण इथे आंब्याच्या बागा अगदी म्हणजे शेजारीच आहे आणि त्या बागांच्या सानिध्यातच आम्हाला राहायला मिळतं इथे आणि एक अ, छान शांतसुद्धा आणि एक अ, सुंदर असा पर्यटक म्हणून निसर्गरम्य जो एक्सपिरियन्स आहे तो आम्हाला इथे करायला मिळतो आणि त्यामुळे आम्ही दरवर्षीच आमच्या अशा प्रकारच्या सुट्ट्या घालवायला इथे. तारकर्लीला तिथे स्पोर्ट्स, वॉटर स्पोर्ट्स छान आहेत. आम्ही वॉटर स्पोर्ट्स करतो, स्कुबा आहे तिथे अ, आणि अ, तिथे बाकी पण जे जेटस्की वगैरे असे पॅरासेलिंग, वॉटर सेलिंग हे सगळे छान आहेत. तर अ, त्याचा आनंद घेऊ शकतो. त्यानंतर आपण इथे येऊन रिलॅक्स करू शकतो.
किल्ला जो छत्रपती शिवाजी महाराजांचा किल्ला आहे.
हो हो, किल्ला बघितलेला आहे आणि अ, फार असा सुंदर स्पॉट आहे तो. आणि अ, तिथे जे आपलं आपला जो इतिहास आहे तो जो अनुभवायला मिळतो तिथे, तो अप्रतिम आहे, छान आहे. आम्ही गाईडसुद्धा घेतो. तसं तर आम्ही अ, हैदराबादवरून आलेलो आहेत इकडे. अ, म्हणजे महाराष्ट्रीयनच आहोत आम्ही, पण अ, सध्या नोकरीला वगैरे तिकडे असल्यामुळे आणि पण तिकडनं सुद्धा आम्ही इकडेच येतो, कारण आमचं मन इथेच रमतं.
मुंबई गोवा महामार्गावरील खानूमठ पासून राजापूर हातिवलीपर्यंत वेग मर्यादा जास्त असणाऱ्या वाहन चालकांकडून स्पीड गनच्या माध्यमातून दंड वसूल करण्यात येत असल्यामुळे नागरिकांमधून तीव्र नाराजी व्यक्त करण्यात येत असून अगोदर रस्त्याचे काम पूर्ण करा आणि नंतर दंड वसूल करा अशी मागणी होत आहे. मुंबई गोवा महामार्गावर वाहने चालवताना महामार्गाच्या दुतर्फा बाजूला वेग मर्यादाबाबत सूचना फलक लावण्यात आलेले नाहीयेत. महामार्गाचे काम प्रगतीपथावर असताना प्रवासात हैराण झालेल्या वाहन चालक मालकांना दंडात्मक कारवाईला सामोरे जावे लागत आहे. मुंबई गोवा महामार्गावर खानूमठ पासून राजापूर हातिवली येथे वेग मर्यादा ओलांडणाऱ्या वाहनांना ratnagiri आरटीओ विभागाच्या स्पीड गन मोहिमेमुळे नाहक त्रास होत आहे. परंतु दुसरीकडे हातखंबा ते वाकेड दरम्यान महामार्गाची दुरावस्था असताना देखील स्पीड गन लावून नाहक त्रास देत असल्याचे नागरिकांमधून तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. स्पीड गनमुळे चांगल्या रस्त्यांअभावी वाहन चालकांना नाहक आर्थिक भुर्दंड भरावा लागत आहे.
स्पीड गन कॅमेरा लावून अधिक वेग मर्यादा ओलांडून जाणाऱ्या वाहक चालकांना दंड वसूल करण्यात येतो. दरम्यान काही वाहन चालकांनी वेग मर्यादा वाढवल्याने त्यांच्यावरती दंड आकारला गेलाय. याबाबत सोशल माध्यमांवरती तीव्र प्रतिक्रिया उमटू लागल्यात. गेले जवळजवळ दहा वर्षे महामार्गाचे काम अर्धवट अवस्थेत असल्यामुळे त्याचा त्रास नागरिकांना भोगावा लागत आहे. रस्त्याचे काम सुरू झाल्यापासून खड्ड्यांमुळे वाहनांचा अक्षरशः खुळखुळा झालाय. त्यामुळे आर्थिकदृष्ट्या नाहक त्रास होत असून खड्ड्यांमधून वाहन चालवून मानेचे आणि कमरेच्या आजाराने वाहन चालक त्रस्त झालेले आहेत. शिवाय उडणाऱ्या धुळीच्या लाटांमुळे श्वसनाचा आजाराला सामोरे जावे लागत आहे. तसेच गरोदर महिला आणि वयस्कर व्यक्तींना एकीकडे रस्त्याच्या कामाबाबत प्रशासनाची उदासीनता गेले जवळपास दहा वर्षे नागरिकांना आर्थिक आणि शारीरिक स्वरूपात सहन करावी लागत आहे. अशातच वाहन चालकांवर खड्ड्यात रस्ते की रस्त्यात खड्डे ही कसरत गेले दहा वर्षे करत असताना होणारी ही दंडात्मक कारवाई योग्य नसून रस्ते चांगले असतील तर अवश्य दंड आकारा, परंतु रस्त्याचे काम अपूर्ण असताना वाहन चालकांना वेठीस धरणे थांबवा अशी मागणी नागरिकांमधून होत आहे. रत्नागिरी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर महाविकास आघाडीच्या वतीने ईव्हीएम विरोधात धरणे आंदोलन करण्यात आले. ईव्हीएम हटाव देश बचाव अशा घोषणा देत महाविकास आघाडीच्या वतीने ईव्हीएमचा विरोध केला गेला.
हे काय गौड बंगाल आहे आणि हे गौड बंगाल हळूहळू लोकांच्या लक्षात येत या निवडणुकीच्या.
ज्या झालेल्या निवडणुका ज्या आहेत त्या ईव्हीएमवरती जिंकल्या गेलेल्या आहेत. आज ईव्हीएमच्या संदर्भात लोकांच्या मनामध्ये खंत निर्माण झालेली आहे ती की ज्या ठिकाणी आपले उमेदवार निवडून येणार होते, ज्या लोकांनी मतदान जे केलेलं होतं त्यांना माहीत होतं की ह्या एका केंद्रातून आम्हाला एवढं एवढं मतदान मिळणार आहे, परंतु तिथे सगळा उलटा परिणाम झालेला आहे. त्या माध्यमातून आज रोजी प्रत्येक तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये इव्हेंटच्या माध्यमात आज रोजी आक्रोश निर्माण झालेला आहे आणि तिथून अशी मानसिकता लोकांची तयार झाली आहे, मतदारांची तयार झालेली आहे की बॅलेट पेपरवरती पुढच्या सर्व निवडणुका, मग त्या नगर परिषद असेल, ती पंचायत समिती असेल, ती ग्रामपंचायत असेल किंवा आणखी इतर काही निवडणुका असतील, त्या सर्व निवडणुका ज्या आहेत त्या बॅलेट पेपरवरती झाल्या पाहिजेत. हा लोकांच्या जन आंदोलनातून आज रोजी महाराष्ट्रामध्ये हे इव्हेंटच्या माध्यमातून हे जन आंदोलन आज रोजी रत्नागिरीमध्ये सुद्धा आपण घडवलेलं आहे आणि त्या महाविकास आघाडीच्या सगळे प्रमुख पदाधिकारी कार्यकर्त्यांनी आज रोजी याचा इथे निर्णय घेतलेला आहे. आज रोजी ज्या आमदारकीच्या निवडणुका झाल्या महाराष्ट्रातल्या, तिच्या सर्वसाधारणपणे वीस जणांनी आज सुप्रीम कोर्टामध्ये आपल्या कैफियत दाखल केलेल्या आहेत, त्याचे त्या त्या पद्धतीने त्याचे पैसे भरलेले आहेत आणि प्रत्येकाला शंका आलेली आहे की हे संपूर्ण महाराष्ट्रातलं जे सरकार आज रोजी जे आलेलं आहे, काल त्याचा जो शपथविधी झालेला आहे तो हा घोटाळ्याचा शपथविधी झालेला आहे, ईव्हीएमच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने शपथविधी झालेला आहे. आज आपण पाहिलं गेलं असेल, आपण वाचतोय व्हॉट्सअपच्या माध्यमातून, पेपरच्या माध्यमातून की मनसेच्या सारख्या एखाद्या उमेदवाराला त्याच्या घरातली चार मतं असताना सुद्धा त्याची चार मतं पडत नाहीत, इथे सुद्धा मोठा घोटाळा उमेदवार जाहीर करतोय आणि बॅलेट पेपरच ह्या निवडणुकीचा खऱ्या अर्थाने एक माध्यम आहे असं आम्हाला आज इथे सांगू इच्छितो.
रायगड जिल्ह्यातील डिप्लोमा, डिग्री व I T I पूर्ण झालेल्या विद्यार्थ्यांकरिता काढलेल्या नोकर भरती संदर्भात ग्रुप ग्रामपंचायत काराव व जे एस डब्ल्यू आस्थापन यांच्यामध्ये चर्चेनुसार ग्रुप ग्रामपंचायत काराव हद्दीतील diploma, degree, I T I धारक विद्यार्थ्यांनी जे एस डब्ल्यू कंपनीच्या लिंकवरती ऑनलाईन रजिस्ट्रेशन केले होते. परंतु कंपनी अधिकारी प्रत्येक वेळी वेगळी वेगळी कारणे देऊन टाळाटाळ करत होते व वेगळे मारून नेत होते. भरतीमध्ये ग्रुप ग्रामपंचायत काराव हद्दीतील मुलांना डावलून रायगड जिल्ह्यातील इतर भागातील मुलांना प्राधान्य दिले जात होते. जे एस डब्ल्यू प्रशासनाने ग्रुप ग्रामपंचायत काराव हद्दीतील diploma, degree, I T I धारक विद्यार्थ्यांना लवकरात लवकर नोकरीत समाविष्ट करावे असे निवेदन प्रांत अधिकारी यांना दिल्यानंतर प्रांत अधिकारी प्रवीण पवार आणि जे एस डब्ल्यू यांच्यामध्ये मीटिंग झाली. यामध्ये बलवंत जोग व त्यांच्या सहकाऱ्यांना बोलावून घेऊन उपोषणकर्ते व कंपनीचे अधिकारी यांच्यामध्ये चर्चा घडवून आणली. झालेल्या चर्चेत काराव ग्रामपंचायत मधील I T I इंजिनियर्सला भरती प्रक्रियेमध्ये प्राधान्य देण्यात येईल असे आश्वासन कंपनीच्या अधिकाऱ्यांनी काराव ग्रामस्थांना दिलेले आहे.
आज दिनांक सहा डिसेंबर रोजी आपण प्रांत कार्यालय पेण येथे समस्त आमचे ग्रा ग्रुप ग्रामपंचायत सदस्य आणि आमचे सरपंच आणि आमचे ग्रामस्थ आणि आमचे सर्वांचे आदरणीय अरुणजी शिवकर हे यांच्यासोबत आम्ही प्रांत ऑफिसमध्ये जे एस डब्ल्यू मधील नोकर भरती संदर्भात उपोषण केलं होतं आणि त्या उपोषणासाठी जे एस डब्ल्यू कंपनीच्या व्यवस्थापक व्यवस्थापक मंडळीकडून श्री बळवंत जोग हे चर्चा करण्यासाठी आले होते आणि प्रांत साहेबांसोबत सोबत आणि या माझ्या समस्त सहकाऱ्यांसोबत त्यांच्याशी या संदर्भ या संदर्भात खेळीमेळीची चर्चा झाली, पण सकारात्मक चर्चा झाली आणि या या संपूर्ण चर्चेमध्ये आम्ही ग्रामपंचायत कारवारच्या माध्यमातून ज्या ज्या मागण्या केल्या होत्या, तर I T आयची मुलांचे आम्ही संपूर्ण बायोडेटा फायलीमध्ये दिले होते आणि त्याच्यानंतर डिप्लोमा डिग्रीबद्दल पण आम्ही ज्या ज्या मागण्या केल्या होत्या की किती मुलं घ्यावीत, किती मुलं आम्ही त्यांना मागली मागितली होती, ते त्यांनी तत्वतः मान्य केलेलं आहे आणि येणाऱ्या काही दहा ते पंधरा दिवसात त्याचा ते शंभर टक्के रिझल्ट देतील अशी त्यांनी आमची जी सर्वांची एकमुखी मागणी होती ती त्यांनी मान्य केली आहे. त्याबद्दल मी समस्त माझ्यासोबत जे माझे सहकारी आहेत त्यांचे, तुम्हा पत्रकार बंधूंचे आणि आमच्या खास करून आमचे जे आमचे प्रेरणास्थान आहेत अरुणजी शिवकर साहेब यांचे आणि कंपनी व्यवस्थापनाचे आणि प्रांत साहेबांचे मी धन्यवाद देतो, त्यांचे आभार मानतो.
या बातमीसह आता बातमीपत्रामध्ये वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची. विश्रांतीनंतर पाहूयात उर्वरित घडामोडी. तुम्ही कुठे जाऊ नका, पाहत राहा फक्त माझे कोकण.
खेडवासियांसाठी आनंदाची बातमी.
नवी मुंबई आणि रायगडमधील मल्टी ब्रँड इलेक्ट्रॉनिक्स आउटलेटची सर्वात मोठी chain Arsika electronics powered by Thiya distribution and logistic private limited.
आता खेडवासियांच्या सेवेसाठी T V, fridge, A C,
Washing machine, microwave oven, mixer grinder
इत्यादी प्रकारचे सर्व घरगुती उपकरणे आणि बरेच काही. मिळवा कोणत्याही उपकरण खरेदीवरती हमखास गिफ्ट.
सर्व टॉप ब्रँड उत्पादनांचे अधिकृत डीलर. शून्य टक्के व्याज, शंभर टक्केपर्यंत कर्ज,
इतरांपेक्षा सर्वात कमी किमतीची हमी.
क्रेडिट कार्ड आणि डेबिट कार्डवर कॅशबॅक.
सर्व इलेक्ट्रॉनिक्स वस्तूंसाठी तुमचे वन स्टॉप शॉप म्हणजेच आरसिका electronics.
Arsika electronics powered by Thiya distribution and logistic private limited.
आता दापोली आणि चिपळूणमध्ये देखील लवकरच. ऑफर आणि एक्सक्लुझिव्ह डीलसाठी आजच आमच्या खेड स्टोअरला भेट द्या.
आमचा पत्ता आर्सिका इलेक्ट्रॉनिक्स, छत्रपती शिवाजी महाराज नगर, महाड नाका, खेड, जिल्हा रत्नागिरी.
आमचा phone number double seven three double eight nine seven two double zero. विश्रांतीनंतर माझे कोकणमध्ये मी सागर कदम तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. रिलायन्स नागोठणे क्रीडा संकुलमध्ये रायगड मेडिकल असोसिएशनच्या वार्षिक क्रीडा स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. या स्पर्धेत रायगड जिल्ह्यातील डॉक्टरांचे वीस संघ सहभागी झाले होते. रिलायन्स नागोठणे येथील डॉक्टर प्रशांत बारडोलोई व डॉक्टर सुनील व श्री रमेश धनावडे यांनी या क्रीडा सोहळ्याचे उद्घाटन केले. यावेळी डॉक्टरांनी देखील त्यांच्या व्यस्त कार्यक्रमातून स्वतःच्या फिटनेसकडे लक्ष द्यावे व आपल्या आवडीचे खेळ खेळून जीवनाचा आनंद घ्यावा असे रायगड मेडिकलचे असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर निशिगंध आठवले यांनी सांगितले. रायगड जिल्ह्यातील सर्व सुप्रसिद्ध डॉक्टरांनी या स्पर्धेमध्ये सहभाग घेतला होता. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे रत्नागिरी जिल्हा प्रमुख तसेच दापोली विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार संजयराव कदम यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. दापोली विधानसभा मतदारसंघातील शेकडो कार्यकर्त्यांनी तसेच त्यांच्या चाहत्यांनी त्यांच्या निवासस्थानी भेट देऊन तसेच मध्यवर्ती कार्यालयात ठिकठिकाणी त्यांना भेटून वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्यात. पाच डिसेंबर रोजी चिंचघर येथील त्यांच्या निवासस्थानी संजयराव कदम यांचा अभिष्ट चिंतन सोहळा पार पडला. यावेळी खेड, दापोली, मंडणगड तसेच जिल्ह्यातून शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते. वाढदिवसानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमात शक्तितुऱ्याचा जंगी सामना देखील आयोजित करण्यात आला होता. तुम जिओ हजारो साल असे बोलत माजी आमदार संजयराव कदम यांना भरभरून शुभेच्छा देण्यात आल्या. रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड तालुक्यातील चाकाळे गावात श्री महालक्ष्मी देवीचा सुहासनी उत्सव उत्साहात साजरा केला जातो. या महालक्ष्मी देवीच्या सुहासनी उत्सवात यावर्षी देखील उत्साह पाहायला मिळत आहे. श्री महालक्ष्मी देवीच्या सुहासिनी उत्सवाला आजपासून सुरुवात झाली असून यानिमित्त महालक्ष्मी मंदिराला आकर्षक अशी विद्युत रोषणाई करण्यात आली आहे.
तसेच सुंदर फुलांनी मंदिर सजवण्यात आले आहे. या उत्सवानिमित्त विविध सांस्कृतिक आणि धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. या उत्सवानिमित्त सोमवारी नऊ डिसेंबर रोजी सकाळी देवीला अभिषेक, देवीला अलंकार साज चढवणे, दुपारी नवस करणे आणि नवस फेडणे, त्यानंतर हरिपाठ संपन्न होणार असून चौक भरणे, दिवटी प्रज्वलित करणे आणि गोंधळ संपन्न होणार आहे. तसेच सायंकाळी सात ते दहा या वेळेत येणाऱ्या भाविकांसाठी महाप्रसादाचे आयोजन देखील करण्यात आले आहे. आणि रात्री मनोरंजनात्मक कार्यक्रम सारेगमा ऑर्केस्ट्रा पैशापोटी ही माया खोटी या नाटिकेचे आयोजन करण्यात आले आहे. तरी सर्व भाविकांनी या सुहासिनी उत्सवाचा लाभ घेण्याचे आवाहन चाकाळे ग्रामस्थ तरुण मित्र मंडळ व मुंबई, ठाणे, पुणे व महिला मंडळ चाकाळे यांच्या वतीने करण्यात आले आहे. खेड तालुक्यातील श्री झोलाई वाघजाई देवी मंदिर बोरज जीर्णोद्धार व सोळावा वर्धापन दिन सोहळा सालाबादप्रमाणे गुरुवार दिनांक पाच डिसेंबर रोजी अतिशय भक्तिमय वातावरणामध्ये संपन्न झाला. सकाळी देवतांचे विधिवत पूजन, छबिना, महाआरती, तीर्थप्रसाद व महाभोजन झाले व सायंकाळी पालखी मिरवणूक, त्यानंतर हबप निलेश महाराज आणि सहकारी यांचा हरिपाठ, त्यानंतर महाराष्ट्रातील नामवंत महिला कीर्तनकार हबप शिवलीलाताई पाटील यांची कीर्तन सेवा संपन्न झाली व रात्री मनोरंजनाचा कार्यक्रम कोकणचा साज संगमेश्वरी बाज या कार्यक्रमाने प्रेक्षकांची मने जिंकली.
आम्हाला काय ओळखू यावा जर आम्ही अहंकारी असलो म्हणून नको देवा. सगळ्यात मोठं ज्याच्यामुळे वाटोळं झालं, दादला मारोणी आहोती देईन, आहोती यज्ञात दिली जाते ती आहोती. दादला मारोणी आहोती देईन, मोकळी कर ग मला. एका जनार्दनी सगळीच मरू दे, एकटीच राहू दे मला. तुमची नाही, आमच्याकडली कीर्तन आलेली नाही महाराज बरं का. एका जनार्दनी सगळीच मरू दे, एकटीच राहू दे मला. सत्वर पाव ग मला भवानी आई रोडगा वाहीन तुला. सुंदर नामचिंतनाचा अट्टहास, अखंडितपणे चालू असलेली ही सेवा गेली सोळा वर्ष. हा वर्धापन दिनाचा नामजागर. सुंदर टाळकरी, गोड गायनाचार्य, उत्कृष्ट मृदुंगवादक विनकरी दादा, माझे वडील ज्यांच्यामुळे माझं अस्तित्व, कर्तृत्व, सामर्थ्य, सृष्टीमध्ये दादा.
या बातमीसह आता बातमीपत्रामध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. कोकणात घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती मिळवण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे कोकण.